नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. लासलगाव सातशे ते दोन हजार आठशे एकावन्न, सरासरी एक हजार सातशे पंचवीस रुपये. नागपूर एक हजार दोनशे ते दोन हजार सहाशे, सरासरी दोन हजार दोनशे पन्नास रुपये. चांदवड सातशे ते दोन हजार एकशे साठ, सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये. सटाणा चारशे पन्नास ते दोन हजार एकशे पंच्याहत्तर, सरासरी एक हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. वाई एक हजार पाचशे ते पाच हजार पाचशे, सरासरी तीन हजार रुपये. कोल्हापूर एक हजार ते तीन हजार सहाशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. जालना एक हजार दोनशे ते सात हजार, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. मुंबई पाचशे ते दोन हजार नऊशे, सरासरी एक हजार सातशे रुपये. सोलापूर तीनशे ते चार हजार पाचशे पंचवीस, सरासरी एक हजार आठशे रुपये. अहमदनगर चारशे ते तीन हजार, सरासरी एक हजार नऊशे रुपये. रत्नागिरी पाच हजार ते सहा हजार, सरासरी पाच हजार पाचशे रुपये. पिंपळगाव बसवंत आठशे पन्नास ते दोन हजार पाचशे दोन, सरासरी एक हजार आठशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.